साहेबांची काठी या मार्कडवाडीमध्ये उपस्थित झाले ते आदरणीय पवार आप साहेब आपल्या जिल्ह्याचं आदरणीय नेतृत्व माननीय विजयदादा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब आपले, जे आपले खासदार जरेश्वर भाया आणि मंचावरील सर्व वंदनाताई चव्हाण सर्व उपस्थित मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या मार्कडवाडीमधील बहादर मतदार बंधुनो <coughs> आणि तेवढ्याच ताकदीनं त्या, त्या दिवशी झुंज देत होत्या त्यामध्ये आहेत त्या माझ्या भगिनींचं सुद्धा मनापासून मी कौतुक करतो कौतु कौतु आभार मानतो आणि तालुक्यामधूनही आलेल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो विधानसभा निवडणूक झाल्यानंतर हे आकडे आपल्या सर्वांना चकित करणारे होते आणि त्याचा दा मी मुंबईहून माळेशऱ्याच्या दिशेने येत होतो आणि आपले निवडणूक मतमोजणी प्रतिनिधी जे होते ते बॉम्ब लावल्यासारखा उडत होते पहिली फेरी झाली दुसरी फेरी झाली काहीतरी गडबड झाली असेल परंतु तिसऱ्या फेरी नंतर मात्र सगळ्यांनी बहिष्कार टाकणे त्या ठिकाणी दादा मोहिते पाटील आतमध्ये होते मला फोन आला चेअरमन हे थांबवा असं होऊ शकत नाही हे भयानक झालंय काय झालंय समजत नाही एकही माणूस आपला मतमोजायला त्या ठिकाणी तयार नाही आणि मी सुद्धा चक्राहून गेलो की पश्चिम भागामधून मी दोन दोन हजारांना प्रत्येक फेरीला रिवर्स चाललोय आणि असं घडू शकतं का अर्जुन दादानी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला ताबडतोब या मत पहिल्या दोन फिरीच्या पीपेट व्ही व्ही मागवा अशा पद्धतीचा अर्ज दिला परंतु त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शेवटी मोजलं जातं व्ही व्ही पॅट आता मध्ये निवडणूक मतमोजणी प्रक्रिया थांबवता था येणार नाही आणि मग सगळ्या तालुक्यामधून घराघरामधून जेही लोक मला दहा पंधरा हजार लोक घेऊन भेटले असतील ह्या सगळ्यांचा आक्रोश हाच आहे की आम्ही मतदान दिलं आणि ते गेलं कुठं आणि मग याला मार्ग काय तर हे माडकरवाडी गाव हे गाव सलग तीन दिवस येत होतं साहेब आणि ह्या गावाचं म्हणणं होतं की आम्हाला अन्नपाणी गोड लागत नाही आम्हाला आजूबाजूच्या गावामध्ये तोंड दाखवाय जागा राहिली नाही त्याला कारण असं होतं की दोन हजार एकोणीसची मध्ये या तालुक्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्य ज्या गावाने टक्केवारीमध्ये दिलं एक हजार त्रेचाळीस एवढ्या मताचे लीड दिले त्यावेळेला माहिती पाटील आम्ही सोबत नव्हतो आणि मग असं असताना की या पद्धतीची मतमोजणी झाली कशी म्हणून मी ज्या वेळेला साहेब या लोकांनी हा निर्णय घेतला की म्हणले आम्हाला काय मार्ग दाखवू शकाल तुम्ही आमचा आम्ही पत्रिका छापतो आमचा आम्ही ती हे करतो आणि मग त्यांनी बऱ्याचशा मीडियाच्या लोकांनी बोलवलं की तुम्ही हे दाखवा हे छोट्या छोट्या वाले तालुक्यातले की तुम्ही छोट्या छोट्या लोकांनी हे दाखवा आणि तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तुम्ही लोकांनी याचं ऑब्झर्वेशन करा निवडणूक निर्णय अधिकारी व्हा आम्ही त्या ठिकाणी मतदान घेतो आणि ज्या वेळेला साहेब यांनी तारीख डिक्लेअर केली या ठिकाणी बोर्ड असे लावले होते आता काढले की तुमच्या आई वडिलाला स्मरून परमेश्वराला स्मरून तुम्ही इथं मत देताना तुम्ही ज्याला मत दिलंय त्यालाच द्यायचा बाराच्या बारा, बारा उमेदवारांनी या ठिकाणी हजर राहावं गावातल्या लोकांनी भागवत मारखडांनी सगळ्यांना फोन केले आणि मग या ठिकाणी निवडणुकीची प्रोसेस सुरू झाली आदल्या दिवशी मला रात्री फोन आला की या ठिकाणी पोलिसांनी मंडप काढायला सांगितलेलं आहे इथलं सगळं साहित्य गुंडाळून न्यायला सांगितलेलं आहे मीडियाचे लोक होते परंतु मी काही काढू दिलं नाही साहेब रात्रभर मी येऊन या ठिकाणी चटईवर झोपलो होतो अखं गाव झोपलं होतं एक हजार लोक या ठिकाणी या चटईवरती झोपलेले होते कुणी या गावातलं घरी जेवाय गेलं सगळ्याच्या घरनं दोन दोन भाकरी आणून तालुक्यातले जे कार्यकर्ते येत होते ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेवणाची व्यवस्था सुद्धा गावानी पिटलं बाकरे मटकी काय जे असेल ते या ठिकाणी केलेली होती आणि मग या घटनेनंतर याचा उद्रेक झाला सगळ्या मीडियामध्ये गेलं मीडियाचे अनेक प्रतिनिधी आले त्या ठिकाणी झटापट झाली मी स्वतः साहेब उपस्थित होतो सी आर पी एफच्या तीन तुकड्या आणि ऐंशी पोलीस बरं असं काय घडलं होतं की त्या ठिकाणी हे गाव माऊथ पोलिंग त्यांना पाहिजे होतं असं त्यांनी होऊ दिलं नाही ह्या बातम्या आपल्यापर्यंत गेल्या सगळ्यांपर्यंत गेल्या मग या ठिकाणी अनेक लोक राहुल गांधींनी काही लोकांना पाठवलं मी या ठिकाणची माती घेऊन सहा डिसेंबरला चैत्यभूमीवरती गेलो आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पायावरती ही माती अर्पण केली ही तुमची लढाऊ माती ही तुमचं जे परिवर्तन क्रांतीचं हे स्वप्न आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या ज्यांनी संविधानाचं रक्षण केलं लोकशाहीचं रक्षण केलं आणि तिथून मी पाच मेणबत्त्या घेऊन आलो आहे स्फूर्तीस्थान की हा अंधकार आपल्याला घालवायचा आहे या ठिकाणी या मेणबत्त्या पवारसाहेबांच्या हस्तानं हातानं हा अंधकार दूर करायचा आहे आणि प्रकाशमान करायचा आहे आणि त्यासाठी साहेब मी काल त्या ठिकाणी शपथ घेण्यासाठी गेलो होतो परंतु माझ्या शक्तीपेक्षा माझ्या आमदारकीपेक्षा हा मारखडवाडीचा लढा महत्वाचा आहे अनेक लोक बळी गेले असतील अनेक लोकांचं लोकशाहीमध्ये नुकसान झाले असेल पण मी संघर्षामधला माणूस आहे माझी आमदारकी या लोकशाही पुढं फार मोठी गोष्ट आहे असं नाही आणि म्हणून मी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला सांगितलं काही लोक माझ्या विरोधातली डिबेटमध्ये आले होते त्यांनाही सांगितलं की एका पोटनिवडणुकीची ट्रायल करून बघा आणि हे काय मीडियामध्ये सांगण्यासाठी साहेब नाही मी खरोखरचा राजीनामा देतोय कारण ह्या ठिकाणची जी परिस्थिती आहे ही लोकांना मान्यच नाही का कुणाला ना मान्य आहे हात वर करून सांगा की असं मतदान होऊ शकतं आपल्या तालुक्यामध्ये मार्कडवरीकर सांगा तुमच्या गावामध्ये हे मतदान होऊ शकत मग तुम्ही चौदाशे लोकांनी जे मला मतदान दिलेलं आहे चौदाशे लोकांनी तुम्ही अफिडेव्हिट घालणार का अफिडेव्हिट करून देणार का मी निवडणूक आयोगाकडे असा अर्ज करणार आहे की सगळ्या तालुक्यातल्या ग्रामसभेचे ठराव तर माझ्याकडे आलेलेच आहेत मी साहेबांना एक ठराव आता दाखवलेला आहे मार्कडवाडीमधल्या चौदाशे ज्याही लोकांनी मला मतदान केलंय तेवढ्याच साहेब मला त्या ठिकाणी आठशे मतदान दाखवलेलं आहे त्याला हजार मतदान दाखवलेलं आहे गावानं मतदान त्याला पाचशे केलेलं आहे ना नाही असं नाही परंतु ज्या चौदाशे लोकांनी मला मतदान केलं ते तुम्ही अफिडेव्हिट करणार आहे का सगळं गाव हातवर करून सांगा तर मी निवडणूक आयोगाकडं जे आपले कुणी वकील साहेब असतील साहेब तर अशा पद्धतीनं हे ॲफिडेविट घालायचं तालुक्यातल्या एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव ग्रामपंचायतीचे आम्ही ठराव घेतोय आणि निवडणूक आयोगाला सांगू की आमची शंका जी आहे ती दूर करायला तुम्हाला हे बॅलेट हे साध सोप देशातला आक्रोश आहे तुम्ही पुलवामा दाखवताय तुम्ही लाडकी बहीण दाखवताय आणि त्या ठिकाणी लाडकी मशीन करताय प्रत्येक वेळेला काहीतरी दाखवलं जातंय लाडक्या बहिणीनो तुम्ही सांगा तुम्ही दिली मत पवार साहेब तुमच्याशी संवाद साधणार आहे तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला विचारणार आहे की असं असताना लाडक्या बहिणीचा दोन चार हजार मताचा परिणाम झाला आहे नाही असं नाही पण एवढा मोठा परिणाम होऊ शकत नाही म्हणून आपल्याला या ठिकाणी ही लोकशाही वाचवायची असेल तर ती पवारसाहेबच वाचवू शकतात यासाठी मी निवडणूक आयोगाकडं माझ्या बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याच्या अटीवरती तुम्हाला सगळ्यांना विचारून मी राजीनामा देऊ का हात वर करून सांगा बॅलेट पेपर वर मतदान होणार रा, आहे होणार असेल तर मी राजीनामा देऊ का सगळ्यांनी हात वर करून सांगा आणि मग त्या ठिकाणी तुम्हा चौदाशे लोकांचं अफिडेव्हिट नोटरीला बोलवा तुमच्या गावामध्ये बसून तुम्ही सगळेजण सरपंच कुठे गेले सरपंच तुम्ही सगळेजण बसून ते करून घ्या गावोगावचे ठराव जवळजवळ ऐंशी टक्के आलेले दहावीस टक्के राहिले असतील ते आपण ठराव घेऊ निवडणूक आयोगाकडं बॅलेटवरती निवडणूक घेण्याच्या अटीवरती मी राजीनामा द्यायला तयार आहे आणि असा काय निवडणूक आयोग आहे की देशातली एक निवडणूक बॅलेटवर घेऊ शकत नाही अडचण काय तुम्ही गडचिरोलीत निवडणुका घेता काश्मीरमध्ये निवडणूक घेता एक पोटनिवडणूक घ्यायला तुम्हाला अडचण काय आणि आम्ही हे विचारणार आहोत नाही निवडणूक आयोगानं ऐकलं तर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पवारसाहेब त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील आपण सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ हा लढा उभा करू अनेक काल बी जे पाटील साहेब येऊन गेले अनेक वेगवेगळ्या राज्याचे मुख्य न्यायाधीश रिटायर्ड त्यांचे एक टीम आहे जवळजवळ साठ सत्तर रिटायर्ड अधिकारी आहेत आणि त्यांनी फोन केला होता आम्ही सगळे मिळून या ठिकाणी येतोय म्हणजे अनेक समाजसेवक आहेत रवीश कुमार सारखा पत्रकारानं फोन केला की मला त्या मार्कटवाडी गावाला भेट द्यायची आहे आंदोलनाला सुरुवात करायची आहे राहुलजींनी परवा लोक पाठवले होते आणि इथली माती ते त्या ठिकाणी घेऊन गेले ही बंडाची स्फूर्तीची ही लोकशाहीची <coughs> लोकशाही वाचवण्यासाठीची ही माती त्या महात्मा गांधींची जींच्या जी चरणावरती अर्पण करायची आहे आणि मग मला या माध्यमातून सांगायचं आहे साहेब आपण अनेक चढवतार आयुष्यामध्ये पाहिलेले आहेत अनेक आंदोलनं यशस्वी केलेले आहेत हे आंदोलन लोक या ठिकाणी ही लोकशाही संपून जाईल अनागोंदी आणि इमर्जन्सी या रा देशामध्ये राज्यामध्ये लागू होईल हे छोटी राज्य सोडतात आणि मोठी राज्य आपल्याकडे घेतात आणि असे कितीतरी साहेब चेहरे काल त्यांना मला चेहरा सुद्धा दाखवू वाटत नव्हता विधानभवनामध्ये त्यांचं त्यांनाच आश्चर्य झालंय कसं निवडून आलो आणि प्रत्येक जण आपल्या जिल्ह्यातला मला म्हणतोय आता कपा आता कशाला आता झालंय की आता काय करायचं आहे तुम्ही निवडून आलाय की परंतु माझ्यासाठी हे आमदार की मौल्यवान नाही या देशाची लोकशाही मौल्यवान आहे कुणीही पडेल येऊ द्या जाऊ द्या काय उत्तम जानकर या तालुक्याला समजा अजून चार हजार मत साहेब ट्रान्सफर चौपटी नव्हतंय म्हणजे एक मत बीजेपीला पोल झालं की दुसरं ट्रान्सफर होतंय लोकसभेला चौसष्ट हजार मतं त्यांना वीस कोटी रुपये खर्च करून पडली होती आणि ह्या बाजारामध्ये मोदीला आणलं होत बाजारामध्ये आणलं होतं का नाही गुरुवारचा बाजार होता बाजारात आणलं का नाही हम्म मळिरस बाजूच्या गावात बाजूच्या गावात मोदीनं आणलं होत त्या वेळेला चौसष्ट हजार बरोबर आहे का आणि मग असं आता काय घडलं तर साहेब ह्याच्यामध्ये काय तुम्हाला खरोखर ॲक्च्युली फॅक्ट सांगतो धरेशील भाई आहेत मी आहे ग्राउंडवरची माणसं आहे आम्ही ह्याच्यामध्ये एक लाख एकवीस हजार हे माझं मताधिक्य आहे आणि त्याला जे चोपन्न अधिक चौपन्न हे एक लाख आठ हजार जे मतदान आहे ते मतदान त्याला बी जे पीला भी एक मत पोल झालं तर दुसरं ट्रान्सफर होत आहे माझ्या धानवारे गावामध्ये धरेशील भाई यांना दीडशे मत आहे विरोधात गेलेले आणि मी माझं गाव असताना तीनशे गेले दीडशे गेलेले बरोबर आहे तीनशे मतं म्हणजे विरोधी उमेदवाराला गेले दरेशील भयाच्या विरोधामध्ये दीडशे मतं गेली होती आणि माझ्या विरोधामध्ये माझ्याच गावामध्ये तीनशे मतं गेली दीडशे गेलेले बरोबर आहे पण दीडशेला दीडशे म्हणजे एक कमळाला मत झालं तर दुसरं ट्रान्सफर होत म्हणजे एक लाख चोपन्न हजार झाली साहेब मग एक लाख चोपन्न हजार मत म, म एक लाख आठ हजार मत म्हणजे त्याला जर अजून चार हजार मतं पडत होती अठ्ठावन्न हजार मतं पडत होती तर त्याची एक सोळा होत होती माझी एक एकवीची एक, एक तेरा होती चौपटीनं वाढतंय हे गणित काय एक मत आपल्या तिकडे गेल्यावर ते दुःखी नव्हतंय पण मतही ट्रान्सफर झाल्यावर चौपटी होतंय म्हणजे बरं इथले जे आमदार सगळे निवडून आले पंचवीस पॉईंट एक टक्का ज्याला मत पडलं तो आमदार झाला ज्याला चौऱ्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के मत पडली तो पराभूत म्हणजे पंचवीस पॉईंट आप ह्याना सुद्धा पंचाहत्तर पॉईंट एक टक्का मत पडल्यामुळं रोहिताचा विजय हे बारामती सुद्धा झालंय आता सवरे, चौपन्न हजार लाख मतं असं होऊ शकत नाही असं होऊ शकत नाही आमच्या तालुक्यामध्ये ते झालेलं नाही तर साहेब सगळं गाव ज्याही मतदारांनी मतदान केलं ते सगळे ॲफिडेव्हिट करायला तयार आहेत सगळ्या ग्रामपंचायती आमच्या ठराव तयार करायला तयार आहेत फक्त निवडणूक आयोगाकडं तुम्ही कशा पद्धतीनं त्या ठिकाणी रेटावोबा करायचा काय करायचा आणि माझी पोटनिवडणूक घ्यावी कि ह्या सगळ्या लोकांच्या वतीनं मी आपल्या चरणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद <reckless ministráChat> धन्यवाद आमदार साहेब यानंतर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे उमेदवार लोकांना काही बोलायचं असेल तर बोलू दे नाही फुलं वगैरे नको अनिल नको लोकांना काय बोलायचं असेल तर बोलू दे